नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील देवाळणे ह्या गावी बोंबले पाटील यांच्या 15 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबरच्या दरम्यान लागवड झालेल्या 3 एकर उन्हाळ कांदा पिकाची पाहणी करण्यासाठी तसेच त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी, त्यांच्या अनुभवाचे बोल ऐकण्यासाठी आणि काही शिकण्यासाठी ह्या प्लॉटवरती आपण आत्ता ही सर्व मंडळी, मग यात भागवत कुटुंबीय असतील, लासुरे कुटुंबीय असतील, तसेच बोंबले पाटील या परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. तर आज हा जो प्लॉट आहे हा मागील 15 ते 20 नोव्हेंबरच्या दरम्यानची त्यांची लागवड आहे. आणि मग ह्या प्लॉटला पाणी व्यवस्थापन, शेवटचं पाणी द्यायचं कधी आणि सोडायचं काय यावरती चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. एकंदरीत हा जो प्लॉट आहे कालच्या 20 तारखेला हा 3 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. आणि मग बाजारभावाचा जर अंदाज बघितला तर बरेचसे शेतकरी म्हणतात का आता हे जे पाणी आपण दिलेलं आहे ह्या पाण्यावरती आपल्याला आत्ता थांबून घ्यायचं आहे, पाणी द्यायचं नाही. परंतु मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना आव्हान करू इच्छितो की जरी बाजारभाव आहे, बाजारभाव चांगले आहे म्हणून घाई करण्यात अर्थ नाही. याचं कारण असं, आज हा 20 तारखेला 3 महिन्याचा झालेला हा प्लॉट आपण ह्या ठिकाणी ही कांद्याची एक गई आहे, बेडवरती कांदा आहे आणि या ठिकाणी बघू शकता तर तो एक कांदा, 2, 3 आणि 4 कांदे, टोटल 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 या बेडवरती हे 13 कांदे बसलेले आहे आणि त्यापैकी 4 कांद्याची फुगवण बऱ्यापैकी आहे का जी ज्याला आपण पाणी तोडलं तरी चालू शकतं, परंतु राहिलेले जे कांदे पाठीमागं आहे याची पण फुगवण होणं गरजेचं आहे का जेव्हा तेव्हा कुठंतरी आपण 140 ते 160च्या दरम्यान जाऊ शकतो. तर येत्या 28 ते 30 तारखेला भाऊ आपल्याला शेवटचं पाणी देणं गरजेचं आहे, म्हणजे पाणी आपल्याला 98 ते 100 दिवसाच्या दरम्यान या कांद्याला शेवटचं पाणी बसेल. आणि शेवटचं पाणी देताना आपण याला ड्रीपमधून PMS 10 kilo, boron 1 kilo देणार आहोत आणि त्या शेवटच्या पाण्यावरती K40 boron आणि व्हेस्टारीची फवारणी आता त्यांनी 4 दिवसापूर्वी घेतलेली आहे. आणि आता हे शेवटचं पाणी दिल्यानंतर आपण आता तेच जे ड्रीपमधून सोडण्यासाठी आपण PMS boron आणणार आहोत त्यातलंच 1 किलो PMS, 250 gram boron आणि परत एकदा व्हेस्टार 50 ml अशी एक फवारणी ह्या कांद्याला करून घेणार आहोत. आणि निश्चितच हे जे पाणी आपण देऊ आणि त्यात ज्यावेळी ड्रीपमधून PMS आणि बोरॉन जाईल त्या ओलीवर ही जी फवारणी होईल त्याचा परिणाम असा की हे जे राहिलेले कांदे आहे पाठीमागं ते सुद्धा सरासरी साईजमध्ये साईजमध्ये येतील आणि 150-160च्या आसपास माझा एकंदरीत अंदाज आहे या प्लॉटमधून, त्याच्या आसपास उत्पादन मिळेल. शेवटचं पाणी दिल्यानंतर 15 दिवस त्या प्लॉट सोडून देणं आहे. त्याच्यानंतर उपटल्यानंतर 4 दिवस 5 दिवस आपल्याला ते पाथीखाली ठेवणं आहे, जेणेकरून त्याला कलर वजन प्राप्त होईल. परंतु एकंदरीत मार्केटची परिस्थिती बघता इतकी धांदल उडालेली आहे. 3 महिने, 3.25 महिने, 3.5 महिन्यामध्येच शेतकरी कवळे काचे कांदे वाढताय, उपटताय, कापताय, मार्केटला नेवस्तोवर त्यातून कोंब फुटताय, अशी परिस्थिती आहे का जो माल 2800-2900 रुपये जायला पाहिजे, प्रीमॅच्युअर कांदा नेल्यामुळे तो 2000, 1800, 1900 रुपये बाजारात विकला जातोय. वजनात तर शेवटचे 15 दिवस जे असतात किंवा 20 दिवस जे असतात शेवटचे, हा त्या कांद्याचा पाथीमध्ये तयार झालेला अन्नद्रव्याचा जो साठा आहे तो साठा कांद्याच्या फुगवणीसाठी वापरण्याचा कालावधी असतो का ज्यामध्ये कांद्याला वजन येत असतं, रंग आणि फुगवण ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आणि तिथंच प्रति एकरी मी माझ्या निरीक्षणातून सांगतो, जर उन्हाळ कांदा नोव्हेंबरचा असेल तर तो 4 महिने घेतो आणि तो जर तुम्ही 3.25 3.5 महिन्यात जर काढला तर कमीत कमी 30 क्विंटलचं प्रति एकरी नुकसान झालेलं आपण बघू शकतो. आपण कासलीचा आपला जो 3.5 महिन्यात पंचगंगाचा जो कांदा भगुरे पाटलांचा काढला, तोच कांदा जर पूर्ण दिवस त्या कांद्याने आपण जर घेतले असते तर रेट असल्यामुळे काही अंशी आपणही त्यांना सांगितलं आणि त्यांनी ऐकलं की आपण तो थोडासा लवकर घेतला, सगळ्याच नाही घेतला, त्यातलं काही क्षेत्र आपण लवकर काढले 3 एकरपैकी.
आपला कांदा 20 नोव्हेंबरची लागवड आहे. 3 महिने कांद्याला पूर्ण झाले, पण आम्हाला शंका होती काढावा का पाणी द्यावा का नाही द्यावा. त्यात मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही दीपक काका शेठ त्यांना आम्ही इथं बोलावलं, त्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आत्ता कांद्याला एक पाण्याची गरज आहे. आम्ही सगळ्यांचा तोच विचार केला आणि एक पाणी द्यायची, पाण्याची गरज आहे कांद्याला, तर ते आम्ही आता शेवटचं पाणी देणार आहे. आणि त्यातून त्यांच्या सांगण्याप्रमाणे जे काय खत आहे ते आम्ही सोडतोय. इथं सगळे मार्ग सगळेच आधुनिक शेती करतात. मामा आहे आमच्या दुगलगावचे, त्यांचा प्लॉट एक नंबर राहतो. सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन आता आम्ही ठरवू का काय करायचं याला, पण 100% एक पाणी आता आम्ही याला देणार आहे.
पुढच्या वर्षी आपण डबल लॅटरल टाकणार, 4-4.5 फुटी बेडवरती लागवड करणार आणि रोपापासून परिवर्तन खत, शुभारंभ खत, खत मात्रा, परिवर्तन खत मात्रा, ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून इथं उपयोग करू, उपयोगात आणू आणि 200+ उत्पादनाचा आकडा आपल्याला कसा गाठता येईल ह्या अनुषंगाने आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. तर एकंदरीत त्यांचं आणि माझं असं मत पडलं का जवळजवळ 30 क्विंटल प्रति एकर उत्पादनाला फटका आपल्याला त्या ठिकाणी बसलेला आहे. परंतु भाग्य चांगलं, रेट मिळाल्यामुळे तिथं काही वाटत नाही. परंतु आज ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं, हा 90 दिवसाचा प्लॉट या ठिकाणी आहे. एक पाणी आपण देऊन फवारणी करून ह्या प्लॉटची हार्वेस्टिंग करू. तुम्ही या ठिकाणी गाईमध्ये बघू शकता, ही शेजारच्या गाईमध्ये बघू शकता. ह्या शेजारच्या गाईत सुद्धा 12-13 कांदे कांदे आहेत आणि त्यापैकी 5 कांदे साईज झालेले आहे. त्याच्या शेजारच्या गाईमध्ये तीच परिस्थिती आहे. हा सगळा सारा सारा विचार करता कांद्याला, उन्हाळ कांद्याला नोव्हेंबरची जर लागवड असेल तर पूर्ण 4 महिने ते घेतात, त्याचं पूर्ण आयुर्मान त्याला जगू द्या आणि तदनंतर शेवटचं पाणी देऊन, देण्यापूर्वी PMS boron सोडा आणि शेवटचं पाणी देऊन आपण सांगितलेल्या ज्या फवारणी आहे ती फवारणी आपण जर घेतली तर निश्चितच दर्जेदार उत्पादनाकडे आपल्याला वाटचाल करता येईल.